नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. आनंद देऊन पाहू. कामवाली बाई सलग तीन दिवस आली नाही म्हणून तिच्या घरी गेले होते. जाताना एक बिस्किटचा पुडा घेऊन गेले. बाकीची चौकशी करून झाल्यावर पुडा तिच्या लहान मुलीच्या हातात ठेवला. तिथे एकूण तीन लहान मुले होती. उरलेली दोन मुले जिच्या हातात पुडा होता त्या मुलीकडे पाहू लागली. ती वयाने सर्वात लहान होती. ती आईला चहा बिस्किट मागू लागली. मी जायला निघाले. मग मला गल्लीच्या कोपऱ्यापर्यंत सोडण्यासाठी बाई पण बाहेर आली. पण बा पण बाहेर येण्यापूर्वी तिने लहान मुलीच्या हातातला पुडा काढून घेतला. वरती फळीवर ठेवून दिला. आल्यावर वाटून देते असं म्हणून लेकरांना पाच मिनिटं थांबायला सांगितलं. राग, नाराजगी आणि दुःख सारं काही त्या लहानगीच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. आपल्या हातात दिलेला खाऊ इतरांबरोबर वाटून घ्यायची तिची अजिबात इच्छा नव्हती. तिच्या घरी एकूण किती मुलं आहेत याचा मला अंदाज नव्हता. या प्रसंगानंतर मला माझ्या घरी आणली जाणारी आणि कधीही न खाताच वाया जाणारी बिस्किटे आठवली. कधी आठवलं नाही म्हणून, तर कधी आवडली नाही म्हणून, तर कधी जुनी झाली म्हणून किती बिस्किटं टाकून दिली असतील, काही हिशेबच नाही. माझे मन अस्वस्थ झाले. एके दिवशी कामावरून येताना मी खूप सारे वेगवेगळे बिस्किटचे पुडे खरेदी केले. कामवाल्या बाईच्या घरी गेले. ती घरी नव्हती. मला पाहून तिची मोठी मुलगी कुठून तरी धावत आली. आई सकाळीच कामाला गेली आहे सांगू लागली. मी तिला तिच्या भावंडांना बोलवून आणायला सांगितलं. तिन्ही लेकरं जमा झाली. मोठ्या मुलींनी मला ग्लासभर पाणी दिलं. मी प्रत्येकांचं नाव, वर्ग, शाळा याची चौकशी केली. म्हटलं, चला आता खाऊ आणलाय तुमच्यासाठी, तो खाऊया. पिशवीतले सगळे पुडे बाहेर काढले. मुलांची तोंड आनंदाने चमकली. म्हटलं, घ्या तुम्हाला पाहिजे ते. मोठ्या मुलीनं पहिल्यांदा छोटीला त्यातल्या आवडीचा पुडा घेऊन दिला. मग मधल्या मुलानं घेतलं. सर्वात शेवटी मोठ्या पोरीनं मला विचारले, एवढे कशाला आणले मॅडम? मी म्हटलं, सहज आणले ग. लहान मुलांनी तिच्या वाट्याचे दोन पुडे तिच्या लहानशा हातात पक्के पकडले होते. ती मला म्हटली, हे बंदे माझेच ना? मी म्हटलं, हो, त्यातली सगळी बिस्किटं आता तुझी एकटीची, अगदी सगळी तुझीच. आजकाल आपली मुलं बहुधा एकुलती एकच असतात. घरी आणलेल्या सगळा खाऊ त्यांच्या एकट्याच्याच मालकीचा असतो. तो कधीही खाल्ला तरी दुसरं कोणी त्याला हात लावत नाही. एखाद्या वस्तूवर आपली आणि फक्त आपलीच मालकी असण्याची भावना अत्यंत सुरक्षिततेची असते. आपलं घर, आपले पैसे, आपलं शेत, आपली माणसं, सर्व काही. शेअरिंग वगैरे बोलायला ठीक आहे, पण प्रत्यक्ष जीवन जगताना आपल्या खास आवडत्या वस्तू, लाडकी माणसं, इतकंच काय तर काही विशेष प्रसंगसुद्धा कोणाशी शेअर करायचं आपल्याला आवडत नसे. ज्या गोष्टींची आपल्याला फारसे महत्त्व नसते त्याच गोष्टी शेअर करणे आपण पसंत करतो. ज्यांच्याकडे यातलं काहीच नाही त्यांना कधीकधी आपण एखादा साधासा आनंद नक्कीच देऊ शकतो. एखादा संपूर्ण बिस्किटचा पुडा देऊन हात न पोहोचणाऱ्या उंच फळीवर ठेवलेला खाऊ आपण त्यांच्या हातात पोहोचवू शकतो. चला मग कधीतरी हा प्रयत्न आपण नक्कीच करून पाहूया.
समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.